नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? हर हर महादेव. तर आजच्या ज्योतिर्लिंग दर्शनाच्या सिरीजमधील भाग तिसरा, यामध्ये आपण महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराची माहिती घेणार आहोत. तर अगोदर आपण सोमनाथ तसंच मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग मंदिराची माहिती घेतलेली आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा. नमस्कार, मी pratiksha sutar तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या prati kokan Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर आता आपण मध्य प्रदेश राज्यातील Ujjain येथील महाकालेश्वर मंदिराजवळ आलेलो आहोत आणि आता इथून आम्ही चाललोय दर्शनाच्या रांगेमध्ये. तर इथे बघू शकता तुम्ही, अगोदरच लोक आलेली आहेत आणि इथे दर्शनाची वेळ 6 ते 11 आहे. तुम्ही जेवढे लवकर याल तेवढं लवकर तुमचं दर्शन होईल. तर हे आम्ही सामान घेतलंय शिवपिंडीवर अर्पण करण्यासाठी. दर्शनासाठी खूपच मोठी रांग आहे आणि आपण खूप वेळ चालतोय दर्शन घेण्यासाठी आणि आपल्यासोबत बाकीची सुद्धा खूप लोकं आहेत. तर आपण आता थोड्याच वेळात दर्शनासाठी जाऊ मंदिरामध्ये. तर इथून बघा मंदिर दिसतंय आपल्याला आणि आपण जवळ आलोय मंदिराच्या. तर इथे बघा लिहिलेलं आहे श्री महाकालेश्वर मंदिर. बघू शकता आपण आता मंदिरात आलोय आणि इथे तुम्हाला स्क्रीनवरती भगवान शिवांचं दर्शन झालेलं आहे. मंदिर दर्शन झाल्यानंतर इथे प्रसादी वाटली जाते. मंदिराच्या बाहेरील परिसर एकदम सुंदर आहे आणि इथे देखील बाहेर मंदिरं आहेत आणि हे खूप जुनं मंदिर आहे. बांधकाम बघा खूप जुनं आहे. आणि इथे लाडू प्रसाद काउंटर आहे. इथे आपण घरी नेण्यासाठी प्रसादी घेऊ शकतो.
आणि इथे भस्म आरतीसाठी रांग आहे. आणि इथे आपण आलो आहे ते गोपाळ मंदिर आहे. आणि या मंदिराचं दर्शन घेऊन आपण आता क्षिप्रा नदीच्या काठी आलेलो आहोत. आणि इथे नदीच्या बाजूला देखील खूप जुनी मंदिरं आहेत आणि या मंदिरावरती देखील नावं लिहिलेली आहेत, त्याप्रमाणे आपण दर्शन घेऊ शकतो त्या मंदिरांमध्ये जाऊन. आणि थोड्याच अंतरावर पुढे गेल्यावर आपल्याला दिसेल संत श्री रविदास घाट. आणि हे देखील खूप जुनं बांधकाम आहे. आणि या क्षिप्रा नदीच्या काठावरती सर्व भक्तगण तीर्थस्नान करत असतात. आणि इथे बोट क्लब देखील आहे. तुम्ही बोटीचा वापर करून या नदीवरती फेरफटका मारू शकता. क्षिप्रा नदीच्या काठावरतील अजून देखील खूप जुनी मंदिरे आहेत आणि या मंदिरात आपण दर्शन घेऊ शकतो. तसंच या मंदिराच्या इथे पूजा वगैरे चालू असतात. मंगल दोष, शनी दोष वगैरे असतील त्याप्रमाणे इथे पूजा केल्या जातात. आणि हे आहे श्री क्षिप्रा गंगा मंदिर आणि अतिशय जुनं मंदिर आहे हे. सगळी आपण बरेचदा सिनेमामध्ये वगैरे बघतो की नदीच्या किनाऱ्यावरती वेगवेगळी जुनी मंदिरे आहेत, तर ती तुम्हाला इथे अनुभवायला भेटू शकतात आणि खूपच सुंदर असं वातावरण आहे इथे. श्रावण महिना, महाशिवरात्र या दिवशी इथे भयंकर गर्दी असते.
तर श्रावणाच्या या पवित्र महिन्यामध्ये तुम्ही देखील महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराला नक्की भेट द्या. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.